लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी काँग्रेस पक्षाने महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ सोलापुरातील भाजपचा बालेकिल्ला मानला जाणारा शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून भव्य अशी रॅली काढून सर्वांचेच लक्ष वेधले. कन्ना चौक येथून वाजत गाजत पदयात्रेला सुरुवात झाली. Congress, शिवसेना, राष्ट्रवादी Congress, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते हातात झेंडे घेऊन सहभागी झाले होते. उमेदवार प्रणिती शिंदे यांचे ठिकठिकाणी महिलांनी औक्षण करून स्वागत केले. ही रॅली जोडभावी पेठ, चाटला कॉर्नर, घोंगडे वस्ती, गुरुदत्त चौक, विश्रांती चौक, बलिदान चौक, मंगळवार पेठ, पोलीस चौकी, सराफ कट्टा, माणिक चौक, दत्त चौक, राजवाडे चौक, नवी पेठ, मेकॅनिकी चौक मेकॅनिक चौक, भागवत टॉकीज, छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गे रवाना झाली. सुशीलकुमार शिंदे हे सुरुवातीला सहभागी होऊन नंतर ते सिद्धेश्वर कारखान्याकडे सुरेश हसापुरे यांच्यासोबत काडादी यांच्या मेळाव्याकडे रवाना झाले. माजी आमदार आडम मास्तर, माजी आमदार दिलीप माने, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, माजी महापौर महेश कोठे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, शिवसेना नेते अमर पाटील, भीमाशंकर मेहत्रे, बाबा मिस्त्री, अशोक निंबर्गी, U N Beria, Arif Shaikh, Shiva Batliwala, Ganesh Dongre, Nalini Kalburgi, Zubair Qureshi, Tirupati Parkipandla, Sanjay Hemgaddi, Manoj Yelgulwar, Pramila Tuplawande, Sandhya Kale, Anuradha Katkar यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
विरोधी विरोधी पक्षामध्ये पाच सत्ताधारी आमदार असताना आपण केवळ एकट्या असताना जोरदार प्रचारात आघाडी घेतलेली आहे. कसं पाहता या निवडणुकीकडे, काय चित्र आहे या निवडणुकीचं?
आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. प्र- पाच वाजता प्रचाराची सांगता होणार आहे आणि मी माझ्या मनात कृतज्ञतेची भावना आहे, कारण का अनेक लोकांनी मला खांद्याला खांदा लावून साथ दिली, अ, प्रचार केला माझ्यासोबत आणि ही लढाई माझ्या एकटीची नाही आहे, ही सगळ्यांची लढाई आहे. आज या प्रचाराची सांगता या बाबासाहेबांच्या अस्थिविहारात होत आहे. ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय असू शकते? कारण का ज्या संविधाना संविधान वाचवण्याची ही लढाई आहे, लोकशाही वाचवण्याची लढाई आहे आणि आम्ही ती सांगता इथे केली. ही लढाई माझ्या एकटीची नसून ही लढाई प्रत्येक सोलापूरकराची, प्रत्येक भारतीय भारतीयाची आहे. कारण का संविधान धोक्यात आहे, कारण का गोरगरीब शेतकरी धोक्यात आहे, कारण का कामगार धोक्यात आहे, कारण का गृहिणी महिला धोक्यात आहे, कारण का आरक्षण धोक्यात आहे, कारण का आपलं सोलापूर धोक्यात आहे. आणि म्हणून ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे. ही लढाई सोलापूर वाचवण्याची लढाई आहे. ही सोलापूर ही लढाई सोलापुरात विकास होण्याची लढाई आहे. ही सगळ्यांना न्याय मिळवून देण्याची लढाई आहे. हे जे हुकुमशाही सरकार आहे, जे गेले दहा वर्ष आपल्यावर अन्याय आणि अत्याचार करतायत, दमदाटीचं सरकार आहे, हुकुमशाहीचं सरकार आहे, लोकांना घाबरवणारं सरकार आहे. आज या सरकारच्या विरोधात सगळे उभे आहेत, सगळे एकूण एक. आज ही नेत्यांची पुढाऱ्यांची निवडणूक राहिली नाही आहे, ही लोकांनी निवडणूक ताब्यात घेतली आहे. एकंदरीत लोकांच्या मनात रोष दिसून आला आणि लोकांना हे सरकार, भाजप सरकार नकोय. मला मी एवढीच प्रार्थना करते की लोकांच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होऊ देत. लोकांनी मागच्या दहा वर्षात खूप त्रास सहन केलाय, त्यांची काही चूक नसताना लोकांना खूप त्रास झालाय. कुठे मुलीच्या लग्नासाठी पैसे वाचून ठेवलेले आहेत, कुठे मुलाच्या शिक्षणासाठी पैसे वाचून ठेवलेले आहेत. काटकसर करून महागाई आणि जी एस टी मुळे कसं बसं तरी दोन वेळेचं जेवण बनवण्याची परिस्थिती या शेतकऱ्यांवर, कामगारां, लोकांवर आली आहे. ज्यांना खरंच महागाईचा झळ बसलाय ते कधीच भाजपला मतदान करणार नाही. ज्यांना खरंच जी एस टीचा झळ बसलाय, पाणी नसल्याचा, दुष्काळाचा झळ बसलाय, ते कधीच बीजेपीला मतदान करणार नाही. आणि म्हणून ही लढाई खूप मोठी आहे. ही निवडणुकीपुरतीची लढाई नाही आहे, ही मतदानापुरतीची लढाई नाही आहे, ही लोकांची लढाई आहे आणि शेवटी लोकांचा विजय झाला पाहिजे. मला अनेक दिवसापासून साथ देतात. गरमीत सोलापुरात गरमीनी उन्हानी उच्चांक गाठलाय तरी लोकांनी साथ दिली मला, माझ्या माझ्यासोबत खांद्याला खांद्याला लावून प्रचाराला आले. जिथे जिथे आम्ही गेलो भर दुपारी त्या त्या गावात, त्या त्या झोपडपट्टीत देखील लोक बाहेर आली, प्रतिसाद दिला, आम्हाला ऐकण्यासाठी आले, त्यांच्या मनातलं व्यक्त केलं. हीच खरी लोकशाही आहे आणि तीच जिवंत ठेवण्याची आमची लढाई आहे. आणि आज आम्ही सगळे Shiv Sena, Rashtrawadi Congress, C P I M, Aam Aadmi party, Samajwadi party सगळे एकत्रित आलोय. आमचा एकच विरोधक आहे आणि तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. ही लढाई लोकांची लढाई आहे, लोकांसाठी लढाई आहे आणि ही लढाई शंभर टक्के लोकशाही जिंकेल ही मला मनात बिलकुल शंका नाही आहे, मला खात्री आहे. आजची रात्र वैराची आहे, दोन दिवस राहिले, सात तारखेला मतदान आहे. मतदान च्या दिवशी आपण एक सण साजरा करूया, उत्साहाने सगळे मतदानाला जाऊया, कारण का शेवटी आपल्याला लोकशाही वाचवायची आहे आणि शंभर टक्के विजय लोकांचा होणार.
ताई, अ, ताई, आपले
काही मोदींपासून योगीपर्यंत आणि फडणवीसांपासून पडळकरांपर्यंत तिसऱ्या टर्मचा खासदार होण्यासाठी इतके लोकांना आणावं लागतंय, काय नेमकं कारण आहे भाजपला?
तुम्हीच ह्याचं उत्तर देऊ शकता, कारण का मला असं वाटतं लोकांचं मत बघून एकंदरीत त्यांना कळून चुकलंय आणि म्हणून योगींपासून जो मोदींपासून सगळेजण या ठिकाणी आणली. पण जेव्हा लोक एकत्रित येतात ना तेव्हा ती ताकद वेगळीच असते. आता त्यांना कळेल की हुकुमशाही नाही, लोकशाहीची ताकद काय असते.
ताई, खरं तर अ, शिंदे साहेबांवरती देखील एकेरी भाषेत उल्लेख करण्यात आला, त्यांना अ, एक प्रकारे शिव्या देण्यात आल्या अ, जाहीर सभेतून. कसं पाहताय की अ, या विरोधकांच्या या पोळपात?
त्याच्यावरून कळतं भाजपची विकृत मानसिकता काय आहे. भाजपच्या लोकांची, भाजप बरोबर जे जोडले गेलेत त्यांच्या लोकांची इतकी विकृत मानसिकता, त्यांच्याबद्दल बद्दल न बोललेलं कमी, कारण का मला आजच्या दिवसाचा दर्जा खाली आणायचा आहे.
ताई, वोट जिहाद म्हणलं काल टी राजा सिंग यांनी, लँड जिहाद त्याला.
मी त्या प्रश्नाचं उत्तर ऑलरेडी दिलं. त्यांना खूप प्रयत्न करतायत पोलरायझेशनचा, कारण का बाकी त्यांच्याकडे कामाचे मुद्दे काही राहिले नाहीत. पण सोलापूरची एकी हे बाहेरची लोक येऊन बिलकुल बिघडवू शकणार नाही. हे चार हुतात्मांचं शहर आहे, हे सर्व धर्म समभावावर मतदान करणारं शहर आहे, हे देश कामाला आणि विकासाला मतदान करणारा देश आहे. सहजासहजी बाहेरचे येऊन आमची एकी बिघडवू शकणार नाही आणि हे सोलापूरच्या लोकांनी त्यांना दाखवून दिलंय आणि लोकांची ताकद काय हे मतदान पेटीत कळेल.